प्रकारचे अभंग का निर्माण केले? तर तुम्हा आमच्यापर्यंत ज्ञान पोचण्याकरता या प्रकारचे अभंग निर्माण केले. मग ज्ञान पोचण्याकरता जर अभंग निर्माण केले तर का हो महाराज, वेदामध्ये काही ज्ञान नाही का? पण सांगा बरं, ज्या वेदांमध्ये ज्ञान आहे ते वेद तुम्हा आम्हाला कळतात का? कळतात का तुम्हा आम्हाला? अहो वेद कळत नाही म्हणून महाराज म्हणतात महाभारतासारखे महाराज श्रुतीशास्त्र निर्माण झालं, महाभारत निर्माण झालं. पण महाभारतातले श्लोक पण कसे आहेत? संस्कृत आहे. बरं, संस्कृतातले श्लोक तुम्हाला आम्हाला कळतात का? नाही. संस्कृत भाषा आहे जगाशी कळेना. अहो संस्कृत भाषा तुम्हा आम्हाला कळण्याजोगे नाही. मग महाराज म्हणतात म्हणून श्रुतीशास्त्र निर्माण झाले. श्रुतीशास्त्र निर्माण झाले पण ते पण कळत नाही म्हणून महाराज महाभारत निर्माण झालं. महाभारत तुम्हा आम्हाला कळत नाही म्हणून गीतेसारखं तत्वज्ञान निर्माण झालं. पण गीता तरी कोणा कोणाला कळते? आमचे सद्गुरू बाबांचं 97 वय झालं तरी बाबा म्हणतात आम्हाला अजून ज्ञानेश्वरी आणि गीता कळत नाही. आपला महाराज एक ओवीचा झेंडा लावता कुठं? महाराज म्हणतात एवढं गीता महाराज सोपी नाही. किंवा महाराज म्हणतात उच्चार करण्याकरता तुम्हा आम्हाला अवघड आहे, तर महाराज म्हणतात तुम्हा आम्हाला वाचण्याकरता कधी सोपी. म्हणून महाराज लक्षात घ्या, भगवान परम ज्ञानोबरायनं महाराज तुकोबरायनं मात्र या प्रकारचे अभंग का निर्माण केले? तुम्हा आम्हाला ज्ञान होण्याकरता निर्माण केले. मग ज्ञान तर वेदामध्ये आहे ना, वेद कळत नाही म्हणून महाराज श्रुतीशास्त्र निर्माण झाले. श्रुतीशास्त्र कळत नाही म्हणून महाराज महाभारत निर्माण झालं. महाभारत कळत नाही त्यातले श्लोक म्हणून गीता निर्माण झाली. आणि गीता पण कळत नाही म्हणून ज्ञानोबरायनं काय केलं? गीता शोधोनिया अर्थ जो काढिला, ग्रंथ तो निर्मिला ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी सारखा अलौकिक ग्रंथ निर्माण केला. पण का हो महाराज, ज्ञानेश्वरी तरी कोणा कोणाला कळते? नाही कळत महाराज. ओम नमो जे आद्या आणि वेदाला प्रतिपाद्य असणारा कोण आहे बरं? कोणाला सांगता येतं? सांगता येत नाही. महाराज म्हणजे तीन चातुर्मास झाले. तीन चातुर्मासापासून आतापर्यंत बरोबर 15 ओव्या महाराजांनी सांगितल्या. नमनाच्या किती ओव्या सांगितल्या? 3 चातुर्मास, 4 जुने 8 आणि महाराज 8 आणि त्याच्यामध्ये 4 टाका किती झाले? हा महाराज महाराज एवढे महाराज महिने ज्ञानेश्वरीचे फक्त 15 ते 16 ओव्या सांगितल्या, तरी पण महाराज म्हणतात ते तुम्हा आम्हाला कळत नाही. तर महाराज म्हणजे या गोष्टी कळायच्या कधी? म्हणून महाराज वेद कळत नाही, श्रुतीशास्त्र कळत नाही, महाभारत कळत नाही, गीता कळत नाही, ज्ञानेश्वरी कळत नाही. मग मात्र आता काय करावं? लोकांना तर ज्ञान झालं पाहिजे. मग ते ज्ञान तुम्हा आम्हाला होण्याकरता नाथ महाराजांचा अवतार झाला. भानुदासाचे कुळे महाविष्णूचा अवतार, क्षेत्र प्रतिष्ठान वस्ती गोदावरी तीर. मारुदास महाराजांच्या कुळामध्ये नाथाचा अवतार झाला. मग नाथ महाराज बोध संपन्न झाल्यानंतर नाथ महाराजांना अनेक प्रकारचे ग्रंथ निर्माण केले. हस्तामलक, आनंद लहरी, आनंद अनुभव, अनेक प्रकारचे ग्रंथ निर्माण केले. पण लोकांची वृत्ती काही परमार्थाकडे दिसत नाही. म्हणून नाथ महाराजाला एक युक्ती सुचली. नाथ महाराजांनी अनेक प्रकारचे भारुड निर्माण केले. नाथ महाराजांनी अनेक प्रकारचे कूट अभंग निर्माण केले. त्या कूट अभंग निर्माण करण्याच्या मागची भूमिका एकच, तर लोकांपर्यंत ज्ञान पोचावं. आणि ती महाराज म्हणतात नाथ महाराजांची संकल्पना तुकोबारायने घेऊन तुकोबाराय सुद्धा कुठे लिहितात.